लव्ह जिहाद विरोधात कारवाई करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने शुक्रवारी 14 फेब्रुवारी राज्याचे पोलीस महासंचालक यांच्या नेतृत्वाखाली 7 सदस्यांची समिती स्थापन केली. राज्य सरकारने काढलेल्या शासन निर्णयात ही घोषणा करण्यात आली असून समितीचे सदस्य कोण असतील, त्याची कार्यपद्धती कशी असेल याबाबतही सूचना देण्यात आल्या आहेत. त्यानंतर आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज समिती स्थापन करण्याचे कारण आणि या कायद्याची गरज का आहे हे सांगितले. नागपूर येथे पत्रकारांशी बोलत असताना फडणवीस यांनी लव्ह जिहाद विरोधात महायुती सरकार कडक कार्यवाही करणार असल्याचा मानस व्यक्त केला. Bureau report, BGB TV Marathi.
ताज्या बातम्यांसाठी सबस्क्राईब करा BGB TV Marathi आणि बेल आयकॉन प्रेस करा.